अं, कोणाचा फोन आला? हॅलो.
हां, हॅलो.
हां, बोला की.
मी सोलापूरवरून बोलतो आहे, टकाटक औषध कंपनीमधून.
बरं बरं, बोला बोला बोला.
हां, ते टकाटक औषध मारलं का चटाचट आळ्या किड्या ब- ब- झाडावरच्या सगळ्या मारतात.
बरं.
हां, बरं, आम्हाला असं कळलं आहे हा, तुमचं शेतीतून उत्पन्न खूप येतं आहे.
हां, हो, भरपूर आहे आमचं. चार हजार झाड आहे ते डाळिंबाचे.
हां, बरं.
कमीत कमी वर्षाकाठी एक दोन अडीच कोटी रुपये होते ते.
बरं, तुम्हाला शेती करायला कोणी सांगितली होती?
अहो, मित्रांनी सांगितली होती.
अं, ते मित्राचं काय ऐकताय? भुरटी मित्र असतील, त्यांची काय लायकी असते वे. त्या मित्रांचं ऐकत जाऊ नका. तुम्हाला शेती करायला कोणी सांगितली तेवढे सांगा.
अहो, मित्रांनी सांगितलं, ती बुरटी येते का?
आता आम्हाला माहिती आहे का भुरटे ते का? आम्ही बघायला आलो का? आम्ही सोलापूरमधून बोलतोय, तुम्ही कुठं बोलतोय? बरं जाऊ दे. असं माझा एक मित्र म्हणत होता, ते मित्र कसा मित्र मंडळी असते ते भुरटे असते ते. जाऊ दे, ते मित्र माझा बुरटा तुम्हाला समजतो, मी नाही समजत तुम्हाला.
अहो, तुम्ही आमची मुलाखत घ्या आलाय का आम्हाला बुरटं समजाय आलाय तुम्ही?
नाही हो, माझा मित्र म्हणतोय असं, मी नाही तुम्हाला म्हणत हो.
बरं.
हां, माझा मित्र म्हणतोय.
हां.
बरं, मग तुम्हाला शेती करताना सुरुवातीला काय अनुभव आला हो?
अनुभव काय, माझ्या मित्रांनी सांगितलं ना सगळं.
मित्र बुरटे गुटखा खाऊन फिरते, ते बोंबलत बसते ते पारावर कट्ट्यावर, त्यांचा नाद लय घेऊ नका हो. तुम्हाला कसा नाद लागला ते सांगा हो.
अहो, जे माझ्या मित्रांनी सांगितलं शेती करण्यासाठी, तू ही डाळिंबाची झाडं लाव, डाळिंबाच्या झाडापासून एवढा असा फायदा आहे, तसा फायदा आहे, हे असं होतंय, तसं होतंय.
हां. अहो, बुरट्या मित्राचा विषय घेऊ नका हो, तुम्ही तुमचा सांगा हो. तुम्ही तुम्हाला अनुभव कसा आला? तू भांडवल वगैरे सकाळी स- सुरुवातीला कसं गोळा केलं?
भांडवल अं, कशाला गोळा करायला लागतं हो?
हां, झाडं वगैरे लावायला.
हा, मग ते भांडवल होतं ना आपल्याकडे, मित्र होता माझा.
तुमची लायकी नसेल तेवढी हो.
हा, म्हणजे तुम्ही आमची मुलाखत घ्याय आलाय का आमची लायकी काढायला काय इज्जत खेचाय आलाय आमची?
मी नाही म्हणत हो, माझा मित्र म्हणतोय तसा हो.
मग मित्राला म्हटलं काय आणि मला म्हटलं काय, एकच झालं ना.
हा, माझा मित्र म्हणतोय त्यांची लायकी नसेल एवढी झाडं लावायची, ती दुसऱ्याच्या शेतात काम वगैरे करत असतील असं मला म्हणतोय हो.
मग आमची लायकी नाही, दुसऱ्या शेतात आम्ही काम करतोय आणि मुलाखत कशी घेता हो माझी?
अहो कर्मवीर, तसं काय समजू नका. तुम्हाला तुम्हाला नाही म्हणायचं, तुम माझा मित्र म्हणतोय असा तुम्हाला हो. मी चांगलं समजतोय तुम्हाला, तुम्ही कर्मवीर आहे, शंभर टक्के कर्मवीर आहे, मला माहीत आहे.
हा, माहीत आहे तुम्हाला.
अं, मला माहीत आहे, पण माझा मित्र म्हणतोय की
मग ते मित्राचंच कशाला ते क- बुरटी असते ते मित्र, कुठं पाराव बस, गुटखा खा, तांबाखू खा, सिगरेट वड, असल्या मित्रा नादाला तुम्ही तर कशाला लागता हो?
म, बरं, जाऊ जाऊ द्या, विशेष द्या सोडून, नाही लागत त्या नादाला.
हा.
हां, मला मला पुढचा प्रश्न सांगा.
बर, बोला की.
अं, तुम्ही कुठला भार धरता हो डाळिंबाचा?
ऑगस्ट ऑगस्टमध्ये धरतो किंवा जानेवारी फेब्रुवारीला धरतो.
डबल डबल धरताय का?
हा.
बरं, ही तुम्हाला कोणी सांगितलं ही भार धरा म्हणून?
अहो, माझ्या मित्रानं सांगितलं सगळं, हे मित्राची कल्पना आहे सगळी.
अहो मित्र बुरटी एक नंबर भामटे असते ते हो, त्यांचं ऐकत जाऊ नका, तुम्हाला किती वेळा सांगितलंय.
अहो, ती बामटी म्हणजे आम्ही बामटी, तुम्ही
नाही हो, मी तुम्हाला म्हणत नाही हो, माझा मित्र म्हणतोय हो.
म्हणजे तुम्ही आमची मुलाखत घ्यायला आलाय का आम्हाला बुरट समजताय, हे करताय तुम्ही?
नाही, तुम्ही रोज रानात जाऊन काम करता का झोपून येता मला सांगा.
अहो ती काम केल्याशिवाय ती पिकतंय का?
तुम्हाला कोणी सांगितलं ही डाळिंब पिकवायला?
हा मित्रांनी सांगितलं, मित्राची कल्पना सगळी सांगतोय ना का.
अहो मित्र बुरटी भामटी असते असं माझा मित्र म्हणतोय हो. मित्र
बुरटी बामटी तुम्ही नेमकी आमची मुलाखत घ्यायची आहे का आम्हाला बुरटे समजाय आलाय तुम्ही? नेमकं काय करायला आलाय ही कळू द्या आम्हाला.
नाही नाही बुरटी कशाला समजतोय मी? नाही तुम्हाला बुरटी समज, मी तुम्हाला कर्मवीर समजतोय, पण ते माझे मित्र म्हणतात हो.
त्या मित्राच्या नादाला तुम्ही काय लागला? ती पारावरली पोरं बसलेली टवाळकी पोरं, कुठे गुटखा खा, मावा खा, दारू पी असली करणारी, ती ख्या ख्या करणारी, मोबाईल आता नवीन आले त्या मोबाईलमध्ये बघून असं कर तसं कर हे तुम्हाला सांगते ती.
हां अहो मा
म्हणजे नेमकं तुम्ही मुलाखत घ्यायला का आमची माप काढायसाठी आलाय?
नाही नाही तुमची मुलाखतच घेतोय. त्या बुरट्या मित्रांचं मी बी ऐकत नाही हो, म्हणून म्हणून तर मी इथवर पत्रकार झालोय हा.
बर.
आणि ते असे पारावर कट्ट्यावरच थांबल्यात केशर वगैरे खात, त्याचा विषय घेऊ नका तुम्ही.
हम्म. हा मग तुम्ही कशाला त्यांच्या नादा लागता हो?
बरं, ह्या वर्षी किती माल निघेल असं वाटतंय तुम्हाला?
ह्या वर्षी दर राहिला तर तुम्हाला सांगा कमीत कमी तीन कोटी रुपयाची होईल.
बरं, मग माझा मित्र तुम्हाला बुरटा कसा काय म्हणतो तीन कोटी रुपये होते?
अहो मित्र बुरटा असेल का तुम्ही कशासाठी आलाय तुम्ही? का तुम्ही आम्हाला समजताय? तुम्ही कसलं पत्रकार?
नाही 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 आम्ही पत्रकार, मी तुम्हाला कर्मवीरच समजतोय हो, पण मित्र तुम्हाला म्हणतोय बुरटा आहे बुरटा आहे, ते कशाच्या नादा लागलाय, कशाला त्याची कशाला त्याची मुलाखत घ्यायला लागलाय?
हा बुरटा म्हणजे त्याचं ऐकताय का तुम्ही? बर, त्याचं ऐकताय का तुम्ही?
नाही नाही त्यानं सांगितलं मला, नाव सुचवलं तुमचं हो, त्यानंच नंबर दिलाय.
काय काय सुचवलोय?
एखाद्या बुरट्या मित्राचा एखाद्या बाटलीवर फोटो लावा आणि औषध एका म्हटला चांगला औषध एकल.
हा म्हणून तुम्ही आमची मुलाखत घ्यायला आलाय का तुम्ही?
तुम्ही ह्या मुलाखतीत पास झाला तर आम्ही काय म्हणतोय माहित आहे का, एखाद्या बा बाटलीवर, प्रत्येक बाटलीवर, एखाद्या नाही प्रत्येक बाटलीवर तुमचा फोटो लावा असं म्हणतोय हो.
हा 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 आम्ही बुरटा आहे स समजताय तुम्ही आणि आमची मुलाखत बी घेताय आणि आमचा फोटो बी लावायचं म्हणताय तुम्ही.
अहो मी तुम्हाला कर्मवीरच म्हणतोय हो, माझा मित्र तुम्हाला बुरटा म्हणतोय.
मित्र बुरटा म्हणतोय म्हणून तुम्ही मुलाखत घ्यायला माझे नाव कोणी सुचवलं हो माझं तुम्हाला?
आव मित्र मित्र अजून लय काय काय म्हणतोय ते तुम्हाला सांगितलं म्हणजे तुम्ही पळून जाचाल.
काय काय सांगितलं तुम्हाला?
मित्र म्हणतोय बोरटा आहे, भामटा आहे, काय ते अजून टवाळखोर आहे, चौकात बसून पानपट्टी बसून मावा गोवा खातोय, हे शिवाय दुसरं काय करत नाही, बधीर आहे, त्याला काय कळत नाही, कशाची त्याची बाग आहे. आता पण एवढं मी सगळं तुम्हाला म्हणलोय का? मी म्हणणार नाही तसं. मी तुम्हाला कर्मवीर म्हणतोय, मी तसं म्हणणार नाही.
हा हा माझी बर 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 म्हणजे त्याच्या आडनं तुम्हाला आम्हाला म्हणायचं का एक बुरटा आहे?
हां, मी तुम्हाला कर्मवीर समजतोय. नाही नाही तसं काय नाही, तसं मी तुम्हाला कर्मवीर,
मग म्हणजे नेमकी तुम्ही मुलाखत घ्यायला आलाय का बुरट समजायला आला आम्हाला?
अहो कर्मवीर मी तुम्हाला अजून कर्मवीरच म्हणतोय, ती मित्र म्हणतोय तीच सांगतोय मी तुम्हाला.
हा
तुम्ही रागाला येऊ नका, तसं टेन्शन घेऊ नका.
अहो रागाला येऊ नका. म्हणजे ते मित्र कुठं आहे? ते मित्राला आणा बरं माझ्याकडं.
मित्राला आणू काय करताय, काय त्याचा मुका घेता तुम्ही?
मित्राला आणा, त्याला कसं इथं धावतो बघा.
हां काय दावायचं
मग कर्मरोगच माझं नाव ठेवलंय त्याला, हंड्रेड पॅन्टवर इथनं ब्रिजवरनं पळवतो.
आहे कर तुम्हाला? तुम्ही कर्मवीर आहे पण तुम्हाला रताळ कुठं लागतं माहीत आहे का हो? झाडावर लागतं का फांदीवर लागतं ते? अहो तुम्हाला माहीत आहे का डाळिंब कुठं लागतं ते?
डाळिंब मुळाला लागतं.
तुम्हाला कोणी सांगितलं ही डाळिंब मुळाला लागतं म्हणून?
मग कुठं लागतं?
अहो डाळिंब हे खोडाला लागतं,
मग होयच मग खोडालाच की मुळाला.
जांभळं कुठं लागते माहिती आहे का तुम्हाला?
हा, ते बी खोडाला लागतील खाली.
अहो अशानं तुम्हाला कर्मवीर कोणी केलाय मला हीच काय कळना.
काय
अहो तुम्हाला कोणी कर्मवीर केलाय?
काय कर्मवीर म्हणजे मी पिकवतोय शेती, मला माहित आहे, मी शेती करतोय, तुम्ही करून बघा.
अहो तुम्ही चिचुक खेळायला लायकीच आहे, चिचुक खेळायच्या.
चिचू काय तुम्ही नेमका मुलाखत आमची घ्या आलाय का आमची तुम्ही इज्जत काढायसाठी आलाय?
हां आता तुम्ही मुलाखतीत पास झालाय काय, तुम्ही कर्मवीर आहे आम्हाला मान्य आहे.
हम्म
आता एक आम्ही काय करणार आहे माहिती आहे का, प्रत्येक बाटलीवर तुमचा फोटो लावणार आहे.
हा हा बोला की. हा कशासाठी हो?
फक्त ऐकून घ्या हो, आम्ही मुलाखत घेणार आहे, तुम्ही शेतकरी आहे, तुमचा प्रत्येक बाटलीवर फोटो येणार आहे.
हा बर.
त्या फोटोत काय करायचं आहे माहिती आहे तुम्हाला?
हा
अंडरवेअर फक्त ठेवायची, बनेल शर्ट पॅन्ट सगळं काढायचं आणि फक्त अंडरवेअरवर तुमचा प्रत्येक बाटलीवर फोटो येणार.
हा काय हो असं कशासाठी?
ते जर आमचं औषध एवढं कडक आहे ते आपल्याला दाखवायचं आहे की एकदा जर औषध आपण मारलं तर कपड्या सकट जळतंय, म्हणजे कीटकनाशक आळी किडा मुंगी जे बी काय आहे ते तुमचे बुरटी मित्र ही सगळी पाक जळली पाहिजे अशी.
हा बर. बुरटी मित्र आमची, आधी आधी काय करा, आधी तुमची बुरटी जी आहे ती तुम्हाला ज्यानं पाठवलं का नाही ते आधी तुम्ही त्यांच्यावर फा हे ट्रायल घेऊन या आमच्याकडे, औषध तुमचं घेऊन.
हा एवढा हां तुम्हाला फोटो तुमचा बाटलीवर पाहिजे का नको?
आमचा नको, त्यांचाच आधी लाव, त्यांना त्यांची ट्रायल घ्या.
नाही, माझा मित्र म्हटला होता, ते बुरटा मित्र आहे माझा, आणि त्याचा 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 फोटो टाक्या म्हणत होता.
हा बुरटाय म्हणजे आम्ही एवढं मोठं बागायतदार आहे.
तुम्हाला तुमची इच्छा नसेल तर राहू द्या, आम्ही एखादा माकडाला टाकतो तुमच्या ठिकाणी, ती बी तसंच दिसणार आहे तुमच्यासारखं.
म्हणजे तुम्ही मुलाखत घ्यायला आम्हाला माकडं हे वांढरं म्हणा यासाठी आलाय तुम्ही?
अहो तुम्ही आता मी मुलाखत घेतोय, तास झालं ऑनलाईनला मी बघतोय व्हॉट्सअप कॉलवर, तर तुम्ही खरोखरच माकडावर दिसताय राव.
हा हा आम्ही माकडावून दिसतोय, तुम्ही कसं दिसताय? तुम्ही आरशात जाऊन बघा जावा का देऊ आरसा आणायला हो.
ए बाबा ठेवू फोन, मग उगं कौतुक करू नको, तुझा फोटो राहू दे, आम्ही ठेवायचं नाही तुझा फोटो आम्हाला ठेवायचा नाही काय नाही.
हा बरा तुम्ही आला येतं मुलाखत घ्यायला,
तुला कर तुझ्या बाण डाळिंब मुळावर लागली असते का रे? लागला सांगायला तो, तुझ्या बाण लागली होती, कोणी तुला दोन कोटी दोन कोटी रुपये दिले?
मुळाला डाळिंब लागते ती आणि रताळ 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 फांदीला लागते ती.
हा लावते ते, ठेवू फोन ठेवू.
हा ठेवा ठेवा, लय नाही तुम्ही बरा मुलाखत तुम्ही घ्यायला आला.
शान आलाय रताळ रताळ फांदीला डाळिंब मुळाला तुझ्या बाण लागली होती.
हा हा नो कपडे जाणार, अंडर पॅन्टवर फोटो तुमचा ह्याच्यावर येणार.
आणि माझा मी आणि माझा मित्र जी म्हणत होता का नाही, माझा मित्र जी म्हणत होता का नाही तू बुरटा आहे भामटा आहे, ते खरंच आहे त्याचं,
ते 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 बुर ते बुरटा तुम्ही बुरटाय त्याच्यापेक्षा.
त्याचं खरंच आहे.
हा तुम्ही असली मुलाखत घेता काय?
हा ठीक आहे, ठेव फोन.
औषध कंपनीचा आम्ही औषध कंपनीचं बोलतोय, हे करतोय ते करतोय.
त्याचं बरोबरच आहे.
हा ठेवा, तुम्ही बुरटाय पहिलं, तुम्ही बुरटाय बुरट.
तो बुरटा आहे बा बुरटा भामटा टवाळखोर गुटखा खाव.
होय तुम्ही बुरटाय, तुमचा मित्र बामटाय, सगळी बामटाय तुमची.
हा ठीक आहे, ठेव.
ते काय गंजाडे जाऊन कशाला हो गंजाडी पारावरी काय पोर तुम्हाला माहित नाही ती का?
हा ठेव फोन, ठेव ठेव. कशाला काय त्या मित्राच मी ऐकलं असतं बरं झालं असतं, मुलाखत तर घेतली नसती तुझी.
अय कशाला टवळकी अशी बसलेली कुठं हे मा.
बिनकामाची माझी पंधरा मिनटं गेली.